अगं सुनी ऐक घे अगं मला सोडून जाऊ नको तुला सोडून को को तु मला कोण आहे दुसरं तुझंच घर आहे की तुलाच करावं लागते की सगळे घरचे काम नाही नाही मला जमत नाही चालली मी मारलं काय आमच्या माझ्या भावाकड अग नको की घ्या नको की अगं दीदे तू बॅगा घेऊन कशी काय आलीस मी आता नवऱ्याच्या घरी राहीना मला धुनी भांडे साहेब करून कंटाळ आलाय होय काय तू अजिबात टेन्शन नाही तू आमच्या दोघांची इकुल ती एक लाडकी बहीण आहेस तुला इथं आम्ही आयुष्यभर दोघं सांभाळतो हॅलो उमेश तुला चार मशी आण सांगितले चार आण न गो चारच्या ठिकाणी आठ आण आता माझी बहीण आल्या शेण काढायला अग इ की तिकडे कड चालली आहेस इकडे दरे अरे पटपट नाटक करते भावाचा सांगते मोठ्या